नगर शहरातील हॉटेल यश पॅलेसच्या व्यवस्थापकावर झालेल्या हल्ल्यानंतर शहरात पुन्हा एकदा दगडफेकीच्या घटनांनी गुंडगिरीला वाव दिला आहे या घटनेमुळे शहरातील शांतता भंग झाली असून या घटनेतील गुन्हेगारांना तात्काळ अटक केल्यास शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संदेश कार्ले शहरप्रमुख संभाजी कदम आणि शिवसैनिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला काल झालेल्या घटनेच्या अनुषंगाने हॉटेल व्यवस्थापकावर हल्ल्यानंतर कोक्कर बंधूंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे असा आरोप शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम आणि माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी केला खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी नगर शहर अत्यंत प्रसिद्ध झालंय वेगवेगळ्या माध्यमातून कुणी जायचं आणि खोटी गुन्हे दाखल करायचे शशिकांत गाडे सर आमचे जिल्हा प्रमुख त्यांच्यावर देखील काल असा जे खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला खोटा गुन्हा एवढ्यासाठी की त्यांची सी डी आर आपण तपासावे त्याने सर उपचारासाठी पुण्याला आहेत आराम करतायत विश्रांती करतायत त्यांचं एक ऑपरेशन झालं आहे आणि अशा लोकांची नावं घेऊन तुम्ही त्या ठिकाणी ज्यांची पार्श्वभूमीच गुन्ह्याची आहे त्या लोकांच्या बाबतीत तुम्ही असे निर्णय करतात आणि लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना त्रास देतात खरंतर त्या ठिकाणी त्या चौकात सी सी टी व्ही देखील आहे सी सी टी व्ही तपासायनं अत्यंत गरजेचं आहे त्याचबरोबर सी डी आर लोकेशन तुम्ही फोनमधलं लोकेशन घ्या आणि खोटे गुन्हे दाखल करण्याची जी परंपरा आहे ती कधी खंडित होणार आहे पोलिसांनी बी याचा विचार केला पाहिजे की आपली विश्वासार्हता उद्याच्या काळात संपत चाललेली आहे आपल्यावर असा कोणाचा दबाव आहे जो तुम्हाला गुन्हा दाखल शशिकांत गाड्यांचंच नाव टाक त्याच्यानंतरच गुन्हा दा दाखल होईल अशा पद्धतीचा दबाव पोलीस प्रशासनावर कुणी टाकला याचं देखील उत्तर येणं अत्यंत अपेक्षित आहे खोटे कारवाई करायची सर्वसामान्यांना त्रास द्यायचं जिल्हा प्रमुखांवर गुन्हा दाखल करतं सर्वसामान्यांची तर गैरच नाही राहील पोलीस स्टेशन आणि पोलीस लोकं हे राजकारण्यांचं ऐकतात सत्ताधाऱ्यांचं ऐकतात लोकप्रतिनिधींचं ऐकतात असा असा विषय चालू आहे का या नगर शहरामध्ये नगर शहरामध्ये सर्वसामान्यांना न्याय मिळणार नाही ना ना का सातत्याने शिवसेनेच्या विचाराबरोबर जे लोक काम करतात या शहरात जिल्ह्यात त्या लोकांवर सातत्याने खुनाचे आरोप करणारे लोक येऊन गुन्हे दाखल करतात आमचे दोन शिवसैनिकांचा त्या ठिकाणी मृत्यू या खून खून झालेला आहे आणि तरी देखील नगर शहर अजूनपर्यंत जागेवर आलेलं नाही आत्ता देखील नगर शहरामध्ये दोन खून झालेले आहेत म्हणजे नगर शहर एकीकडं हाताबाहेर चाललं अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे खून म्हणजे जागेचे ताबेमारी हे तर प्रश्न अत्यंत कठीण होत चाललेला आहे त्याच्यावर गँगवर सुरू झालेलं आहे ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं का ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं अशा पद्धतीचं वातावरण या नगर शहरात नगर जिल्ह्यात चालू असताना खोटे गुन्हे दाखल करून पोलीस प्रशासन काय कोणत्या शेकी मिरवती हे हा एक प्रश्न खरं तर एस पी साहेबांना आम्हाला आता उद्याच्या काळात विचारावं लागणार आहे पोलीस स्टेशनमध्ये नेमकं कंट्रोल कोणाचं आहे एस पी साहेबांचं आहे एका दुसऱ्या कुणाचा आहे आणि म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो याची सखोल चौकशी वाढण्यात यावी नेमकं काय का सत्य हे नगरकारांना समजलं पाहिजे हे कशामुळे झालं आणि याच्यात खोटे गुन्हे का दाखल केले गेले याची देखील शहानिशा झाली पाहिजे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांच्यावर व्यावसायिक स्पर्धेतून आज या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे वास्तविक पाहता शशिकांत गाडेसर हे पुण्यामध्ये वैद्यकीय गे उपचार गेल्या आठ दिवसापासून घेत होते मला वाटतं ते त्यांच्या राहत्या घरी गेल्या पाच दिवसापासून विश्रांती करत होते परंतु अशा या अवस्थेत त्यांच्यावर खोटा गुन्हा आज या ठिकाणी या परिवाराकडून दाखल करण्यात आलेला आहे खरं म्हणजे पोलिसांनी हा गुन्हा दाखल करताना त्याची पार्श्वभूमी आणि त्याचे सर्व निकष तपासले पाहिजेत याच्या अगोदर अनेक खोटे गुन्हे पोलिसांनी दाखल केलेले आणि ज्या ज्या आज लोकांवर अन्याय करतात तेच लोक आज गुन्हे दाखल करतात सली खोटे गुन्हे दाखल केले होते आणि त्या पोलीस स्टेशनचा जो पी आय विकास वाघ तो बी आज जेल जेलमध्ये म्हणजे या पोलीस स्टेशनला कोतवाली पोलीस स्टेशनला परंपरा आहे का काय असं वाटायला लागलं कोणावर आलं की जे खरं आहे ते मांडा ना ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यावर काहीच होत नाही आणि ज्या ज्यांनी काही केलं ज्याचं समाजात चांगलं काम आहे त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करणं ही प्रथा नगर शहरात बंद झाली पाहिजेत व्यवसाय जरूर करावा व्यवसाय वाढीसाठी निकोप प्रयत्न करावा हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि नगर शहरात जे हत्याकांडांची मालिका सुरू झाली त्याच्यावर पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे ते लक्ष न देता चांगल्या व्यक्तींवर खोटे गुन्हे दाखल करतात हे चुकीचं आहे आणि याच्यासाठी शिवसेना आवाज उठवते गाडे यांचा या घटनेशी कोणताही संबंध नसताना आरोप केले जात आहे प्राध्यापक गाडे सर गेल्या आठवड्याभर वैद्यकीय उपचार घेत होते त्यांचा या घटनेशी कुठलाही संबंध नाही तरीसुद्धा त्यांचे नाव गुन्ह्यात घेतले गेले नगर शहरात विरोधकांची शिवसैनिकांवर आणि समविचारी लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याची जुनी सवय आहे जी कालही होती आणि आजही कायम आहे ज्या लोकांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि ज्यांची पार्श्वभूमी गुंडगिरीची आहे असे लोक जर खोटे गुन्हे दाखल करत असतील तर पोलिसांनी असे खोटे गुन्हे दाखल करण्याआधी शहानिशा करावी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नगर शहर आणि जिल्ह्याने या घटनेचा निषेध केला आहे दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलने मोठे आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स भरखोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगविख्यात ब्रँड उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यासारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीज मध्ये HDFC, बजाज फायनान्स TVS या एस यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवीपेठ मार्केटयार्ड अहमद